नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणम या पॉडकास्टच्या सिरीजच्या 6व्या भागामध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या या सिरीजच्या नियमाप्रमाणे आज आपण मागच्या भागाचे उरलेले भवान्या स्तुती या पहिल्या अध्यायातील तिसऱ्या भागातील उरलेले श्लोक आज आपण घेणार आहोत. वेळ न दवडता छत्रपती शंभूराजांच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांपर्यंत आपण तात्काळ हे पॉडकास्ट शेअर करावं, लाईक करावं, आपल्या सुधारणा सुचवाव्यात, जेणेकरून हा जो आपला पॉडकास्टचा उपक्रम आहे हा अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. त्यामुळे लगेचच आपण आजच्या या पुढच्या श्लोकाला सुरुवात करणार आहोत. आजचा श्लोक असा आहे, श्लोक क्रमांक 23. नानालंकार संयुक्तां नासानस्य मयुरिकां पूर्णेन्दु हृदयवदनां प्रवालतुलिताधारां. महाराज या श्लोकामध्ये लिहितात की नाना अलंकार संयुक्ताम, या देवीनं, या भवानी देवीनं, जी आमची कुलदेवता आहे, या भवानी देवीनं नाना अलंकार संयुक्ताम, नाना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार त्यांनी घातलेले आहेत, संयुक्त आहेत त्या वेगवेगळ्या अलंकाराने, नाना अलंकार संयुक्ताम. पुढे नासानस्य मयुरिकाम म्हणजे नासिका, नाकामध्ये काय घातलेली आहे त्यांनी, मयुरी घातलेली आहे आणि एक साखळी त्या ठिकाणी नाकाला, त्या देवीच्या नासिकेला त्यांनी एक साखळी घातलेली आहे. अशा पद्धतीचा एक अलंकार देवीच्या नाकामध्ये त्यांनी घातलेला आपल्याला दिसून येतो. आणि पूर्णेंदु हृदयवदनाम म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर, प्रसन्न वदनावर, कसा आहे तो चेहरा, अगदी प्रसन्न आहे. आणि ही साखळी जी जोडलेली आहे ही पूर्ण चंद्राकृती अशी ही साखळी आहे आणि या साखळीमुळे त्यांचं प्रसन्न वदन हे अतिशय शोभून दिसत आहे. आणि पुढे महाराज लिहितात की प्रवालतुलिता धराम म्हणजे प्रवालतुलिता धराम म्हणजे प्रवाळासारखे लाल चुटूक ओठ, म्हणजे लाल रंगाचे देवीचे ओठ आहेत आणि या ओठावर ही जी मयुरिका आहे, जी साखळी आहे, ही अधिकच काय दिसत आहे, शोभून दिसत आहे, अधिकच सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीचं देवीचं वर्णन महाराजांनी या श्लोकामध्ये आपल्याला केलेलं दिसून येतं. पुढचा श्लोक क्रमांक 24 आहे. या श्लोक क्रमांक 24 मध्ये महाराज काय लिहितात पाहूया.
सुवर्तुलस्तनद्वंद्व मुक्ता कंचुकी कावृताम चतुर्भुजां पद्महस्तां पद्मनेत्रां विराजिताम. यामध्ये पहिली ओळ हा पूर्णपणे एक शब्दच आहे. या शब्दात महाराज लिहितात की सुवर्तुलस्तन द्वंद्व मुक्ता कंचुकी वृताम, म्हणजे कंचुकीने म्हणजे काचोळीने, काचोळी रंगाच्या चोळीनं देवीने काय केलेलं आहे, तिचे जे उरोज आहे, तिचे जे स्तनद्वय आहेत हे व्यवस्थितपणे हे झाकून घेतलेले आहेत. आणि पुढे चतुर्भुजान पद्महस्ताम, चतुर्भुजा देवीला चार हात आहे, पद्महस्ताम पद्मासारखे म्हणजे कमळासारखे नाजूक देवीचे हात आहे, पद्मनेत्रान विराजिताम आणि कमळासारखेच सुंदर गुलाबी आकर्षक असे देवीचे डोळे आहेत. आणि या सर्व वर्णनानं महाराज सांगतात की देवी कशी दिसत आहे, अगदी शोभायमान दिसत आहे. चार हातांची, कमळासारख्या डोळ्यांची, कांतिमान कोमल अशी ही देवी आहे आणि ही देवी अधिकच सुंदर आणि शोभायमान दिसत आहे असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. पुढच्या श्लोकामध्ये श्लोक क्रमांक 25 मध्ये महाराज लिहितात की रतिरक्तां शंभुकांतां निम्ननाभिं तनुदरीं कृशमध्यम कृशांगिद्व ध्यान योगासने रताम. रतिरक्ताम, रतिरक्ताम म्हणजे रक्तासारखा लाल रंग, या लाल रंगाचं अरक्त असं देवीचं शरीर आहे. आणि देवी कोण आहे तर शंभुकांताम, शंभू म्हणजे शिव, ही shivaji पत्नी आहे, महादेवाची पत्नी आहे. आणि निम्न नाभिम तनुदरीम, निम्न नाभिम तिची नाभी कशी आहे, खोलगट आहे, निम्न आहे, छोटी आहे. आणि तनुदरीम आणि शरीर कसं आहे, अतिशय नाजूक आहे. पुढे महाराज लिहितात कृशमध्याम कृशांगीच ध्यान योगासने रताम. कृशमध्याम म्हणजे तिची कटी, मध्य म्हणजे कटी, कंबर, देवीची कंबर सुद्धा कशी आहे, अतिशय नाजूक आहे, कृश आहे, छोटी आहे. आणि फक्त कंबरच छोटी आहे असं नाही, संपूर्ण शरीर देवीचं कृश आहे, म्हणजे एकदम देवी कशी आहे, सडपातळ आहे, तिचा बांधा एकदम सडपातळ आहे. आणि अशी सडपातळ अतिशय सुंदर दिसणारी देवी काय करत आहे, ध्यान योगासने रताम, म्हणजे ध्यानामध्ये योगासनामध्ये काय केलेले आहे, ती गुंग आहे, योगासन करताना गुंग आहे. आणि अशा देवीचा मी काय करत आहे, स्मरण करत आहे. पुढे महाराज लिहितात की विलसत रक्तवसनाम कांची परिवृताम विशाल जगनाम रम्याम सौंदर्योदार्या मंदिराम. तिनं काय केलं आहे? विशाल द्रव्य रक्तवसनाम म्हणजे तिनं असं विशाल मोठं रक्तद्रव्य वसनाम, वसन म्हणजे कपडा, अंगावरचे कपडे, देवीचे जे वस्त्र आहेत हे लाल रंगाचे देवीनं काय घेतलेले आहेत, परिधान केलेले आहेत. त्याचबरोबर रक्तकांची परिवृताम, रक्तवर्णीय पट्ट्याची अशी ती सडीकार म्हणजे अशी सडपातळ अशी देवी काय आहे माझ्या समोर दिसत आहे. आणि विशाल जगनान रम्याम सौंदर्योदार्य मंदिराम, जगनाम देवीचा कटी प्रदेश जो आहे, कटी जानू प्रदेश आहे, तिचा पृष्ठ प्रदेश आहे, असा विशाल आहे, मोठा आहे, आकर्षक आहे. आणि हे देवीचं शरीर, ही देवीची रचना म्हणजे काय आहे, एक सौंदर्योदार मंदिराम म्हणजे हे एक सौंदर्याचं प्रतीक आहे, किंबहुना हे एक सौंदर्याचं सुंदरतेचं एक श्रेष्ठ मंदिर आहे असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. पुढच्या श्लोक क्रमांक 27 मध्ये महाराज लिहितात की सुवर्ण रंभादंभारी मृदुलो रूप विराजिताम कामेषु सुहृदंघाम जानु युग्मोप शोभिताम. सुवर्णरंभा दंभारी, सुवर्णरंभा म्हणजे सुवर्ण केळीच्या खुंटाची, दंभारी मृदुलोरी विराजिताम, आणि मग तिच्या मृदुल मांड्या ज्या देवीच्या आहेत ह्या देवीच्या मांड्यांना महाराज इथं सुवर्णरंभा दंभारी म्हणजे केळीच्या खुंटाची उपमा या ठिकाणी देतात. आणि मग केळीच्या खुंटाला त्यांच्या नाजूकपणाचा, त्यांच्या सुंदरतेचा जो गर्व आहे त्या गर्वाचं हरण करणाऱ्या अशा या देवीच्या मांड्या आहेत आणि रंग मृदुलता या सर्वांनी त्या शोभून दिसत आहेत. त्याचप्रमाणे कामेशु सुधी सुदृढ जंघा जानु युग्मप शोभिताम म्हणजे त्याचप्रमाणे गुडघ्यांच्या जोडीनं युग्मानं शोभणारा हा जंगा प्रदेश हा कामदेवाच्या बाणाप्रमाणे सुहृदयवत आहे. आणि जणू काही या दोन त्यांच्या ज्या काही मांड्या आहेत, त्यांचे जे पाय आहेत, जणू काही एखादा आपल्या जवळच्या मैत्रिणी कशा पद्धतीने जवळ आहेत त्या पद्धतीनं त्या शोभायमान दिसत आहेत. अशा पद्धतीचं वर्णन देवीचं महाराजांनी या श्लोकामध्ये केलेलं आहे. ही श्लोक वाचताना आपल्याला आठवण येते ती खजुराहो असतील किंवा जे प्राचीन शिल्प आहेत त्या प्राचीन शिल्पांची आपल्याला आठवण येते. देवीचं जे वर्णन केलेलं आहे हे वर्णन पाहता आपल्या लक्षात येतं की या सर्वाचं कनेक्शन, या सर्वांचा संबंध या त्या शिल्पांशी असावा. किंबहुना असं वाटतं की एखादं शिल्पच आपल्या डोळ्यासमोर हे तरळत आहे आणि या शिल्पाचंच वर्णन आहे आणि देवीच्या शिल्पाचंच वर्णन वास्तविक सुद्धा देवीच्या या शिल्पाचंच वर्णन महाराजांनी आपल्या या श्लोकांमध्ये आपल्याला केलेलं दिसून येतं. यामध्ये देवीचं सौंदर्य, त्यासोबतच महाराजांची देवीवर असलेली भक्ती आणि तिच्या आणि महाराजांच्या मते देवी ही एक सौंदर्याचं मूर्तिमंत रूप आहे आणि त्याचंच वर्णन महाराजांनी या त्यांच्या संस्कृत श्लोकांमध्ये केलेलं आहे. आणि या भवान्या स्तुतीचा हा शेवटचा श्लोक असा आहे. इति चंद्रचूडरमणी stuti मेनाम धरणीश शंभुरचिताम अतिभक्ता मनुजः पठेदनुदिनं किलोच्चः अर्भुवि भारती जल बीजा निलाय स्यात्. महाराज या शेवटच्या श्लोकामध्ये लिहितात, इति चंद्रचूडरमणी stuti मेनाम. मी काय करत आहे, ह्या चंद्रचूड रमणी, चंद्रचूड म्हणजे महादेव, रमणी महादेवाची पत्नी, तिची काय करत आहे मी stuti करत आहे. आणि कोण आहे मी? धरणीश शंभू रचिताम अतिभक्ता. मी धरणीश आहे. धरणीश म्हणजे त्या धरणीला धारण करणाऱ्या, पृथ्वी धारण करणारा म्हणजेच कोण आहे मी? या ठिकाणचा राजा आहे. आणि कोण आहे माझं नाव आणि काय आहे माझं नाव? शंभू रचिता. मी शंभू आहे. मी धरणीश असलेला, मी राजा असलेला हा शंभू यानं काय केलेलं आहे? ही रचना केलेली आहे. कशी केलेली आहे? अतिभक्त, अतीव भक्ती भावनेनं मी ही रचना केलेली आहे. आणि म्हणून महाराज पुढे सांगतात का, मनुज्यः पठे दनुदिनम सकिलोच्चः. आणि जे कोणी मनातून या देवीच्या श्लोकांचं पठन करेल, त्याचं मोठ्यानं वाचन करेल, अर्भुवी भारती जलधी नीलाजन स्यात्, त्याला या पृथ्वी तलावरील भारतभूमीच्या सागरावरील उपजलेल्या पवनदेवतेप्रमाणे त्याचं व्यक्तित्व हे तेजायमान होईल. आणि म्हणून महाराज या ठिकाणी लोकांना आग्रह करतात की या देवीचे स्त्रोत जे मी लिहिलेले आहेत, हे देवीचं वर्णन जे मी केलेलं आहे, हे वर्णन जर आपण केलं तर देवी सुद्धा काय होईल, प्रसन्न होईल आणि तुमचं व्यक्तिमत्व एक महान व्यक्तिमत्व बनेल. अशा पद्धतीनं महाराजांनी भवान्यः stuti यामध्ये देवी भवानी, parvati, शिवपत्नी यांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येतं. तर या ठिकाणी थांबूया आणि पुढच्या भागामध्ये आपण या पुढचे श्लोक आणि तो जो पुढचा भाग आहे देवता वंदनाचा तो आपण घेऊया. तर या ठिकाणी थांबूया. शंभूराजेंचा बुधभूषणमचा हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो आम्ही प्रयत्न करत आहोत, या प्रयत्नाला साथ करा, लाईक, फॉलो, शेअर करा. शंभूराजांना, विशेषतः साहित्यिक शंभूराजांना, शंभूवर्मन यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा जय jijau, जय शिवराय, जय शंभूराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण.